नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत युरी क्रियेशन यांच्या स्टॉलवरती. ए थर्टी टू हा नंबर आहे. अ, तर ताई त्यांच्याकडे जे प्रोडक्ट आहेत त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. अ, तर ताई, तुम्हा आम्हाला सांगू शकता का ही ज्वेलरी अ, कशापासून बनवलेली आहे?
हे फॅब्रिक आहे आणि फॅब्रिक आणि थ्रेड, धागा असं वापरून बेसनी बनवलेलं आहे. स्पेशालिटी अशी आहे की कस्टमाइज करतो, पाहिजे तसे त्या साडीवर, ड्रेसवर आम्ही करून देतो. आणि ट्रेंड जसा आहे तसं असं आहे की क्लॉथ इंडस्ट्रीला फार स्कोप आहे, तर त्या ह्याच्यात आणि सोनं फार महाग झालं आहे, तर त्याच्यात मग लोकांना जरा क्रिएटिव्हली काहीतरी देता आलं तर कमी किमतीत जे परवडेल अशा ह्यानी देता येईल आणि बजेट फ्रेंडली आहे.
हां. वेगळं काहीतरी, नेहमी तेच तेच घालण्यापेक्षा वेगळं. हो. आणि कॉलेज गोईंग मुलींना वगैरे पण हे सगळ्या गोष्टी अशा युनिक आवडतात.
हो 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 हो. आणि बजेटमध्ये करून देऊ शकतो. जसं लग्नाचं काय करायचं असेल, हळदीचं किंवा काही ज्वेलरी, तर ते त्यांना पाहिजे तसं करून देऊ शकतो.
तुम्ही बल्क ऑर्डर वगैरे पण घेता की जसे कोणाला मुंज लग्नामध्ये द्यायचं असेल तर हळदी कुंकूसाठी वगैरे, तर ताई बल्क ऑर्डर पण घेतात.
हो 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 हो. बरेच बल्क ऑर्डर्स परदेशात गेलेले आहेत. युरी क्रिएशन्स हा माझ्या ब्रँडचं नाव आहे.
अ,
Nine four zero three zero seven eight seven eight two या नंबरवर संपर्क केलात व्हॉट्सॲपवर तर मी तुम्हाला काय पाहिजे तसं तुम्हाला डिझाईन डिझाईन करून क्रिएट पण करून देऊ शकतो.
तर मंडळी, ताई ऑनलाईन सेवासुद्धा देतात. तर तुम्हाला अ, जी डिझाईन हवी असेल तर ते स्पेसिफिकेशन तुम्ही ताईंना सांगू शकता आणि ऑनलाईन शॉपिंग ताईंकडून करू शकता. तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट द्या. एट थर्टी टू हा नंबर आहे आणि तुम्ही बघू शकता बऱ्याच ताईंनी फॅब्रिकपासून बनवलेली खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरी आहे. बँगल्ससुद्धा आहेत इथे आणि तुम्ही नेकलेस पण बघू शकता, खूप असे युनिक आहेत. तर नक्की व्हिजिट करा.
हे लेटेस्ट आहे. हे थ्रेड आणि ह्याच्यातनं केलेलं आहे, सिल्क असं वापरून.
तर आपल्याला मॅचिंग साडी किंवा कोणताही आपण कुर्ता वगैरे घातला तरी इंडो वेस्टर्न सगळ्यावरती हे जाऊ शकतं.
असं एक या डिस्प्लेमध्ये तुम्ही पाहाल की एकही असा रंग नाही की तुम्ही म्हणाल की माझ्या वॉर्डरोबमध्ये कलर नाही.
हो हो, करेक्ट करेक्ट.
हां.
सगळ्या रंगाचे म्हणजे अगदी ग्रे कलर पासून ताईंनी सगळे कलर ठेवलेले आहेत. तर खूप सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता.